रक्तपात हा नको मानवा, रक्तपात हा नको मानवा, घोष न युद्धाची, घोष न युद्धाची, ही वाणी ऐकावी बुद्धाची. घोष न युद्धाची, ही वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची. अंगुलीमाला वाट सरूची तोडीतसे बोटे, झाले तयाच्या पापी कृत्याने चारित्र्य खोटे. अंगुलीमाला वाट सरूची तोडीतसे बोटे, झाले तयाच्या पापी कृत्याने चारित्र्य खोटे. उपदेशाने मिटविली शंका, उपदेशाने मिटविली शंका, शूरयुद्धाची, शूरयुद्धाची, ही वाणी ऐकावी बुद्धाची. शूरयुद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची. द्वेषाने तर द्वेष वाढतो, नको तो संघर्ष, शांतीमधून क्रांती जन्मते, होत उत्कर्ष. द्वेषाने तर द्वेष वाढतो, नको तो संघर्ष, शांतीमधून क्रांती जन्मते, होत उत्कर्ष. नको वाचता मुखी कदापि, नको वाचता मुखी कदापि, खोट्या शब्दाची, खोट्या शब्दाची, ही वाणी ऐकावी बुद्धाची. खोट्या शब्दाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची.